नमस्कार मंडळी, YouNick मराठी यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका छोट्याशा विदारक व्हिडिओमध्ये. खरं तर आजचा हा टॉपिक आपल्या चॅनलचा टॉपिक नाही आहे, पण मला ही गोष्ट तुम्हाला दाखवावीशी वाटली. खरं तर मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी तुम्हाला इथे मिळतीलच बघण्यासाठी या, आणि ह्या खरंच मुंबईचं जे काही दृश्य आहे ना, जे सुंदर दृश्य, त्याला गालबोट लावण्याचा एक प्रयत्न केलं जातं या दृश्यामुळे. बघा तुम्हाला जे काय आता बघा, मी आहे ना माझ्या मनातलं तुम्हाला काही बोलणार नाही, तुमच्यावरती मी ही गोष्ट सोडतो. तुम्हाला या गोष्टीबद्दल कसं वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवा. बघा आता हे जे भिंतीला जे रंगवण्यात आलेलं आहे, म्हणजे हे एक सुंदरसं असं मुंबईला बनवण्याचं एक छोटंसं काम करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी thank you so much. बघा इकडचे जे नगरसेविका आहेत ना, हर्षला आशिष मोरे यांच्या संकल्पनेतून हे भिंतींना रंग देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पण अजून एक ह्या भिंतीच्या बाजूलाच असलेलं एक चित्र तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही मला नक्की सांगा हे योग्य आहे का? कारण का या ठिकाणी आहे ना मी आता आलेलो आहे आणि इकडून माणसांना येण्यासाठी सुद्धा रस्ता आपला बदलावा लागतोय. तर मी ते तुम्हाला दाखवतो, हे योग्य आहे की अयोग्य आहे ते मला तुम्ही नक्की कळवा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की मला सांगा. तुम्हाला दाखवतो मी, बघा काय. आता हे बघा, हे मस्तपैकी भिंतींना असं रंगवण्यात आलेलं आहे, पण ही एक रियालिटी एका बाजूला आणि ही दुसरी रियालिटी या बाजूला. आता बघा हे पब्लिक आहे, ते बघा यांनी आता इथून रस्ता बदलला, म्हणजे यांना जायचं होतं ह्या फुटपाथवरून सरळ जायचं होतं, पण ते सरळ न जाता इथून त्यांनी रस्ता बदलला. त्याचं मी कारण दाखवतो तुम्हाला. हे बघा काय प्रकार आहे इकडे. हे बघा, हे लहान मुलं दोघं जण खेळतात आहे, त्यांच्या बाजूला आहे बघा ही एक झोपलेली आहे आणि एक छोटी मुलगी सुद्धा आहे, आणि त्यांनी एक छोटंसं म्हणजे स्वतःचं एक संसारच थाटलेला आहे इकडे. हे बघा मस्त चटई टाकून झोपले, त्यांचे तिकडे कपडे सुद्धा आहेत. त्याच्यानंतर बघा मस्त पेंटिंग वगैरे केलेलं, पण त्याच्या बाजूलाच आहे बघा काय आहे तुम्ही बघू शकता. आणि तिकडून पुढे येतानाच आहे ना मला ते दोन लहान मुलं बघा कोणत्या पाण्यामध्ये खेळताना दिसतात आहे. हे बघा, हा आपला मुंबई महानगरपालिकेचा डबा ज्याच्यामध्ये आपण कचरा टाकतो, तर त्यांनी त्यांचं स्वतःचं सामान टाकलेलं आहे. हे बघा, हे बघा आता हे जे दोन मुलं होती या पाण्यामध्ये, हे बघा या पाण्यामध्ये खेळत होते, या पाण्यामध्ये खेळत होते, आंघोळ करत होते. हे बघा, हे बघा, हे पूर्णपणे फुटपाथवरती आहे ना, हे त्यांचं साम्राज्य झालेलं आहे. हे बघा.
हे बघा, हे कचरा पेटीमध्ये बघा काय टाकलेलं. हे बघा, आता हे जे लोक बसलेत नाही दोघं, त्यांना आपण विचारूया की यांच्याबद्दल त्यांना काय वाटतंय. शांत बसलेले आहेत ते, अगदी बाजूलाच आहेत. तुम्ही मराठी बोलता?
हो.
मराठीच आहात ना?
हो.
बघा आता हे फुटपाथवरती म्हणजे तुम्ही बघताय ना इकडे, तुम्हाला त्रास नाही होते बघून?
हो. काय करणार आता, त्या लोकांचं कोण नादी लागणार दादा?
म्हणजे बघा आता मी आहे ना इथून आता निघालो, मला माझ्या कामानिमित्तानं जायचं होतं.
हो हो.
आता बऱ्याच लोकांना मी बघतोय तिथून स्वतःचा रस्ता बदलतात आहे आणि त्यांनी स्वतःचं असं साम्राज्य बनवून ठेवलेलं आहे.
हो, खाली उतरून जायचं. हो हो हो.
एका बाजूला भिंती कलरफुल चांगले केलेले आहेत, हा एकदम सुंदर केलेलं आहे, पण त्याच्या बाजूलाच हे पण दृश्य आहे ना.
सगळं केलं सगळं.
आणि मी नगरसेविका म्हणून त्यांचं ते दाखवलं नाव, पण त्यांचं लक्ष का नाही या गोष्टीकडे?
हा.
कारण का याच्यामुळे गुन्हेगारी सुद्धा वाढत जाणार ना ना.
आता हे लोक, ते लोक देतात त्यांना साथ.
आणि इकडून ज्या कोणी महिला निघत असणार त्यांना त्रास होणार त्या गोष्टींचा ना.
सगळ्यात होतं त्रास, एकाला नाही सगळ्याला होतं, पब्लिकला सगळं.
कारण का मी ते दोघं जण तिघ जणांना विचारलं की एक ताई होत्या त्यांना विचारलं मी, तर ते म्हणतात की ह्यांना दरवेळी काढण्यात येते इथून, ते ते प्लास्टिक जे काही करतात ना ते भिंतीवरती पलीकडे टाकतात आणि ते गेल्यानंतर मग परत इकडे सरळ करतात.
हा, पलीकडचा. हो हो.
मग त्यासाठी तुम्ही म्हणजे काही करत नाही का, बोलत नाही का?
आम्ही लोक नाही बोलू शकत दादा, काय करणार. मग
त्यांना पण सर्व सर्व लोकांना माहित आहे.
बघा,
माहिती आहे.
काय काय सांगत नाही,
नगरसेवकाला सगळ्याला माहीत,
हा
सर्वांना माहित आहे.
सगळे नगरसेवक बघा बोर्ड मारलाय बघायला,
काय
हा
सगळ्याला माहीत आहे नगरसेवकाला.
लोक काय सांगू शकत नाही.
आम्ही काय नाही बघा, हे नगरसेवकाला सगळ्याला माहित आहे, सगळ्याला
उद्या काय BMC वाल्याला पण स्वतः माहित आहे.
बरोबर.
BMC काय, पोलीसवाला काय, सगळ्याला माहित आहे.
सर्वांना माहित.
नाही, एकदम बिंदास झोपलेले आहेत ना ते जसे.
बिनधास्त चालायची आपला रात्री बघायचं, रात्री येऊन बघायचं, रात्रीचा आपला चालायला रस्ता नाही, तिथंच मुतताय तिथंच हाकताय, असे घाणेरडे लोक.
अच्छा,
हे ना समोरची लाईन बघायची, पुरी घाण असणार.
बघा ते कचऱ्याचे जे डबे आहेत त्या कचऱ्याच्या डब्यांमध्ये त्यांचं सामान टाकलेलं आहे त्यांनी.
हा हा, म्हणजे ते लोक आता हे पुरा इकडं सगळे काम करतात ना, सगळ्याच्या दारा दारा आता चाळीमध्ये, म्हणून
<laughs> हा
कॉन्ट्रॅक्ट मध्ये,
कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करतात ना, म्हणून त्यांना ते ठेवून देता इथं.
अच्छा, म्हणजे ते कामं करतात इकडे,
हो,
हा, कॉन्ट्रॅक्ट मध्ये.
मग त्यांच्यासाठी एक छोटीशी व्यवस्था बनवली पाहिजे होती, टेम्पररी ते बनवतात ना ते तसं.
तर त्यांची त्यांना माहित. हा, ते मला माहित आहे.
तर बघा मंडळी, आता आहे ना मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर माझी इच्छा नव्हती अशा प्रकारची चुकीच्या गोष्टी दाखवायला, पण तुम्ही मला सांगा नक्की हे व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं ते. मी आहे माटुंगा वेस्टला. माटुंगा वेस्ट म्हणजे आपला माटुंगा रोड स्टेशनच्या एकदम बाजूलाच आहे मी. बाजूचा जो फुटपाथ आहे त्याच रस्त्यावरती चाललेलो आहे. तर आता तुमच्यावरती आहे मंडळी, जर तुम्ही या गोष्टीला जास्तीत जास्त प्रतिसाद दिलात तरच आपला हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि या अगेन्स्ट काहीतरी कारवाई नक्की होईल. तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे, एक छोटासा प्रयत्न आहे माझ्याकडून, तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या ज्या कोणी लोक आहेत, जे ऑथॉरिटी ज्यांच्याकडे आहे, त्यांना हा नक्की शेअर करा आणि हे दृश्य त्यांना नक्की दाखवा. कारण का इथून आपल्या आया बहिणी इथून निघतात, त्यांना त्रास या गोष्टीचा होणारच. कारण का आता तुम्ही स्वतःच व्हिडिओमध्ये बघितलं की त्या दोन बायका होत्या, त्या दोन ताई होत्या, त्या कशा इथून आपला रस्ता वळून बाजूला गेल्या. नाही असं झालं पाहिजे. तर प्लीज हा व्हिडिओ लवकर लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, ज्या फुटपाथच्या इथून मी चालत आलो ना, तो हा फुटपाथ आणि त्याच्या बाजूलाच बघा पोलीस चौकी सुद्धा आहे. माहीम police station आहे हे बघा.